हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर नेहमीच तुमचा प्रश्न असतो की काय तुम्ही घरातच असता, घरातच असता, कुठे बाहेर जाता की नाही जात? तर बाहेर तर फार असं दूर वगैरे जात नाही, कारण की मुलं लहान आहेत. तर चला आजचा vlog जो आहे तो स्पेशली होणार आहे. इथं थोडंसं जवळच गार्डन आहे मुलांसाठी, फारसं असं मोठं वगैरे नाही आहे, छोटंसंच आहे. तर चला, मुलं आज आग्रह करू लागले की चला मम्मी तू पण चल, तू पण चल. एरवी मी जात नाही, अनन्या आणि अबीरच जातो, पण आज म्हटलं चला आपणही जावं त्यांच्यासोबत. तर चला आजचा हा vlog स्पेशली होणार आहे outdoorvlog, घराच्या बाहेरील vlog तुमच्यासाठी मी आज तयार करणार आहे. तर I hope तुम्ही एन्जॉय करसालच. तर चला, बालपणीच्या आठवणी तुमच्याही ताज्या व्हाव्यात ह्यासाठीच हा vlog तयार करते की लहानपण किती छान असतं. लहानपणी एक वेगळीच दुनिया असते लहानपणची, मोठे झाल्यावरची वेगळीच आणि लहानपणची वेगळीच असते. मजा मस्ती असं काहीतरी असतं. अबीरला तर फार फार खेळायला आवडतं. बाहेर जायचं म्हटलं की बस झालं, त्याच्या असं डोक्यामध्ये चांदण्या हे व्हायला लागतात, चमचमायला लागतात बाहेर जायचं म्हटलं की. इकडे येतात. <laughs> तर चला vlog मी शूट करेन आणि नक्कीच अटॅच करेन. जास्त बडबड न करता निघूया आता बाहेर जाण्यासाठी. हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आमचं जी रूम आहे, तर किचनमध्ये जी खिडकी आहे त्या खिडकीच्या बाहेरून जो सूर्य मावळतानाचा थोडासा लूक मी घेतलेला आहे. अगदीच मावळतीला आला नव्हता सूर्य, वाजले होते 5, 5:15, 5:30 झाले असतील तेव्हा अगदी तयारी वगैरे केली, मुलांची तयारी, माझी तयारी. आमचं बाहेर जायचं म्हटलं की तिघांची तयारी, माझी तयारी, ह्यामध्ये थोडाफार वेळ हा जातोच, अर्धा एक तास. आणि त्यामुळे मला ना बाहेर जायचं म्हटलं की नकोच वाटतं. आणि मुलांचं कसं असतं, शांत बसत नाहीत, हे हवं आहे ते हवं आहे, असंच हवं आहे तसंच हवं आहे असं असतं. तरी पण म्हटलं चला, म्हणजे मी तर जात नाही त्या गार्डनला जास्त करून, मुलंच जास्त खेळून येतात. पण आज आग्रह करत होती मुलं की चल मम्मी तू पण चल आमच्यासोबत, म्हणून म्हणलं चला निघूया. तर रंगपंचमी इथे कोकणामध्ये ज्या दिवशी खेळली जाते ना त्या दिवसचा हा vlog आहे. तर आम्ही निघलोय, चला फेरफटका मारून यावं म्हटलं बाहेर. तर आमच्या घराजवळील हे वातावरण आहे बघा. इथे एक गिरणसुद्धा आहे, इथे पीठ वगैरे दळून आम्ही घेत असतो. तर चला येऊन पोहोचलेलो आहोत. पूर्ण काय तयार झालेलं नाही आहे, अगदीच आता सुरुवात आहे, तयार होतं आहे हळूहळू. आणि अबीर जो इथं धावत आहे ना तिथे बहुतेक मोठ्या मुलांसाठी खेळायसाठी होत आहे तयार, आणि जिथे आम्ही चाललो आहे त्या ठिकाणी लहान मुलांसाठी खेळायला आहे. तर असं मोठं असं गार्डन इथे तयार होणार आहे. तर खूप छान असं गार्डन तयार होईल जेव्हा तयार होईल तेव्हा. आत्ता तरी कामच चालू आहे.
पूर्ण काय झालेलं नाही आहे. बघा थोड्याफार वस्तू वगैरे काय त्यांनी लावलेल्या आहेत मुलांना खेळण्यासाठी, पूर्ण काय मात्र तयार झालेलं नाही आहे. पण इतकी मजा केली मुलांनी की काय सांगायचं. बघा किती मोठा हा एरिया आहे, तर या पूर्ण एरियाभर होणार आहे. तर व्लॉगसुद्धा तुम्हाला चांगले वाटतील म्हणूनच म्हटलं चला तुमच्यासाठी व्लॉग्स शेअर करावा. तर येऊन पोचलेलो आहोत. बघा किती छान छान अशा खेळण्यासाठी लावलेल्या आहेत वस्तू मुलांसाठी. तर खूपच त्यामुळे आबीर ना दररोजच आग्रह करायला लागलेला आहे, गार्डनला मला जायचं आहे, तिथे खेळायला जायचं आहे, घसरगुंडी खेळायची, बदकावर बसायचं आहे, पाळणा खेळायचा आहे, झुला खेळायचा आहे, व्यायामाचं करायचं आहे, असं त्याचा आग्रह दररोज असतो. पण भीती वाटते पडेल वगैरे, पण अनु असते ना, अनुची मला फार मदत होते. अनु अगदी त्रिशीला पण सांभाळते आणि अबीरला पण, दोघांनाही ती हे करत असते. तर अबीरसोबत मी अनन्यालाच पाठवून देत असते. तर चला बघूया एक छोटीशी कविता आपण, बालपण भारी देवा बालपण भारी ही कविता बघूया. कविता म्हणजे एक शब्दच आहेत, पण फारच सुंदर असे शब्द आहेत. तर बालपणीचंच चालू आहे की बालपण बघा किती निरागस असतं बालपण ना अगदी. पण बालपणीचे दिवस कोणालाही आठवत नाही, आपल्यालाही आठवायला जा तुम्ही, तुम्हाला एकही क्षण आठवणार नाही. आणि म्हणूनच बालपण भारी असतं. बालपण भारी. आयुष्यात माणसाला पुन्हा जगावेसे वाटतात, आयुष्यात माणसाला पुन्हा जगावेसे वाटतात ते क्षण म्हणजे बालपणीचे क्षण असतात. ना उद्याची भीती ना सांभाळायची नाती गोती, ना उद्याची भीती ना सांभाळायची नाती गोती, फक्त मनात निरागस भाव, फक्त मनात निरागस भाव. ना कपटनीती ना कुठला डाव, ना भावनांची गर्दी ना मनावर कुठलीही बंदी, मनसोक्त भांडण मनसोक्त रडणं, तरीही असते तुझी माझी यारी. खरंच असते ना बालपण भारी, खरंच असते ना बालपण भारी, बालपण भारी. अगदी किती छान शब्दामध्ये कोणी लिहिलं आहे नाव तर मेन्शन नव्हतं, पण व्हॉट्सअपला मी कोणीतरी ठेवलं आहे स्टेटस, तर त्यांचं मला हे शब्द फार आवडले. म्हटलं चला आजच्या व्लॉगमध्ये आपण ते हे करूयात, जेणेकरून तुम्हालाही ऐकून छान वाटेल. तर खूपच छान शब्द मांडलेले आहेत. बघा ना, बालपणीच्या क्षणामध्येच आपण निरागस भाव आपल्या मनामध्ये असतो. एकदा का आपण मोठे झालो की मान अपमान ह्या गोष्टी आपल्याला कळायला लागतात आणि आपल्यातली निरागसता ही हळूहळू संपून जात असते. पण कायम माणसाने आपल्यामधली निरागसता जपण्याचा नेहमीच प्रयत्न करत राहिलं पाहिजे आणि त्यासाठी फार मोठं काही करावं लागत नाही. अगदी सकारात्मक विचार ठेवा. छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, तात्विक वाद होत असतात आपले एकमेकांशी, तर ते तेवढ्यापुरतेच ठेवा, का नंतर विसरून जावा. गोष्टींना चघळत बसण्यापेक्षा त्या आपण सोडून दिलेल्या फार चांगल्या असतात आणि त्यातूनच आपण निरागस भाव जपू शकतो. तर असंच असतं, इतरांचंही भलं व्हावं, दुसऱ्यांचंही भलं पाहता यावं, इतरांचं कौतुक करता यावं, एवढं जरी आपल्याला जमलं ना की आपल्यातला निरागस भाव जिवंत आहे असं म्हणायला हरकत नाही. तर चला <laughs> मलाही उत्सुकता वाटलीच की मुलं अनन्या एवढी छान प्रकारे हे करत होती ना, व्यायामाचे जे हे आहेत त्यांना हँडल करत होती, पण मला काही जमेना. मी पहिल्यांदाच, मला भीती वाटत होती की पडेल की काय मी, <laughs> त्यामुळे हळूहळू तिला विचारत होते की असंच करायचं आहे, हे करायचं आहे ना. तर बघा इथे मीही थोडासा खेळण्याचा प्रयत्न केला. म्हणलं मग चला आता आलेच आहे तर थोडं तरी आपणही थोडं एन्जॉय करूया. अगदी मोठं झालो की आपण आपल्याला नको वाटतात ह्या गोष्टी. बघा मुलं किती छान प्रकारे, एकदम छान प्रकारे खेळत आहेत. तर अशा प्रकारचा हा vlog होता. मग म्हटलं चला झुल्यांचाही आस्वाद घेऊया. मला फार आवडतं, नेमकं मला आवडतं खेळायला वगैरे असं आवडतं. कसं असतं, आपण सांसारिक जबाबदाऱ्यामध्ये अडकतो तेव्हा छोट्या मुलांचे खेळणे वगैरे नकोसे वाटतात, काय लहान मुलांसारखं खेळायचं असं वाटतं. पण मला असं वाटतं की नाही, थोडं का असेना आपण खेळलो पाहिजे आणि कोण काय म्हणेल याची भीती न बाळगता आपण नक्कीच खेळत राहिलं पाहिजे. बरेचदा कोण काय म्हणेल, कोण हसेल का, कोण काय बोलेल का, कोण काय बोलेल या विचाराने आपण जगणंच विसरून जातो. बरेच बरेच जणांसोबत असं होत असतं आणि खरंच आपण तसं नाही करायला पाहिजे. जेवढं जमेल तेवढं आपण नक्कीच आपल्या आयुष्याचा जे क्षण आहे ते आनंदात जगले पाहिजे. आयुष्य एकदाच मिळतं आणि ते आपण अगदी भरभरून जगलं पाहिजे. हसण्याचे क्षण हसून घ्यायचं, रडायचे क्षण आले तर भरभरून रडून घ्यायचं आणि पुन्हा नव्याने हसायचं, पुन्हा नव्या उमेदीने जगायचं. पण हा बालपण आणि लहान मुलं ह्यांच्याकडे बघितलं की माणसाला खरंच एक नवी उमेद किंवा एक उत्साह सगळं काही आपल्याला बघायला मिळतं. आपण कितीही टेन्शनमध्ये असलो बघा, लहान मुलांकडे बघा, त्यांचा जो निरागस भाव बघून ना आपोआपच आपल्या चेहऱ्यावर एक हसू उमलत असतं. नेहमी तुम्ही बघा या गोष्टी खरंच. आणि म्हणूनच लहान मुलांसोबत घालवलेला आपला वेळ जो आहे तो खूपच छान असतो. बघा खेळण्यातच त्यांचं मग्न असतं, त्यांना कशाची चिंता नसते अगदीच. तर असो, भेटूया आपण अशाच एका नवीन व्लॉगसहित. तोपर्यंत सर्वांची रजा घेते आणि नक्कीच पुढे कधी अशी बाहेर वगैरे गेली तर नक्कीच तुमच्यासाठी vlog वगैरे शूट नक्कीच करेन. जेवढं जमेल तेवढं तुमच्यासोबत शेअर करत जाईन. आणि अजून काय बघा, ही एक छोटीशी मुलगी होती तर तीसुद्धा मस्त असं खेळत होती. मला वाटलं तिचाही शूट घ्यावा थोडासा, तर मी घेतलेला इथं अटॅच केलेला. तर छान वाटतं तुमच्यासोबत vlog शेअर करूनसुद्धा. तुम्हाला कसं वाटतं व्लॉग्स वगैरे बघायला ते मला नक्कीच सांगा. त्रिशूला लागली होती तहान, तर तिला पाणी वगैरे, लहान मुलं असले की सगळ्या वस्तू घेऊन जावं लागतात सोबत, तर असं असतं. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसहित. तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या स्वतःची, हसत राहा, मस्त खा, स्वस्थ राहा, आरोग्याची काळजी घ्या आणि हो, हसत राहा, कायम हसत राहा हेच सांगेन. धन्यवाद.